नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय जवान जय किसान. हे चिया पीक, तर हे चिया आपण पेरला होता गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये सोयाबीन काढणीनंतर. तर लय जणांचा प्रश्न आहे की नागेश भाऊ बुवा, सोयाबीन समजा आपण चिया पेरला तर पुढच्या वर्षी खरीप पिकाले चिया बागते का? बागते का म्हणजे काय हानिकारक आहे का? म्हणजे त्याचं म्हणणं असं आहे बुवा, आपण चिया लावला आणि हार्वेस्टिंगनंतर जे बी पडते रानात नाही तर ते परत निघते का वावरात नाही सोयाबीनाच्या मधात नाही असा? तर निघते. किती निघते सांगतो तुम्हाला. आता आम्ही हे वावर फक्त डवरलं, वावरात काही तण होत नाही समजा आमच्या, म्हणून आम्ही काय निंदलं नाही. ते असा चिया निघला, पण लय अवचट निघला आणि याचा काहीच हानिकारक नाही आपल्याला काहीच. अवचट म्हणजे 2 एकरात 200 झाडं निघला असेल तर का नुसतं जास्त नाही निघला. तर चिया असा काही बाधिक नाही, काय नाही. ते रानडुकरांनी धिंगाणा गेला इथं पहा, भयंकर काम झालं. तर चिया तुमच्या आसपास प्रत्येक कंपनीवाले फिरतात चियाचं बियाणं घेऊन. तर चिया पीक नोव्हेंबर महिन्यात पेरू शकता तुम्ही. पेरल्यावर त्याला 2 पाणी स्प्रिंकलरनं द्यायचे, चांगलं असं 6-6 इंच वाढेपर्यंत 2 पाणी स्प्रिंकलरनं. त्याला काही खताची काही गरज नाही, काय नाही. कंपनीवाले तुम्हाला ते आयुर्वेदिक खत देतात, आयुर्वेदिक फवारण्या देतात, ते फवारून टाकायचं. नाही फवारलं तरी काय हरकत नाही, नाही खत टाकलं तरी चालते. 6-6 इंच झाल्यानंतर तुम्ही त्याला सरी पद्धत पेरू शकता, मोकळा पेरू शकता. सरी पद्धत पेरला तर पाणी प्रत्येक झाडाच्या बुडात जाईल, असं बुड होते मग नंतर याचं. एवढाला चिया वाढतेच मित्रांनो, कोणाचा पण चांगला माल येते आणि जास्तीत नाही बुवा एकरी 4-5 आवरेज येते याचा. तर खोटं सांगून काही मजा नाही. 10चा आला आणि हे झालं आणि ते झालं आणि जे आहे ती बोंब, मग तसं काही आपल्याला सांगता येत नाही. 4 ते 5 पोत्याचा आवरेज होते, कंपनी किती सांगू द्या, रान कसंही असू द्या, 4-5 पोते होते. त्याच्यावर जर झाला तुमची मेहनत, तुमची सोय बरं का. अजून काही विचार असेल तर विचारा पटापट कमेंटवर, लगेच मी दुसरा व्हिडिओ टाकून देईन. तुम्ही करता फोन पहा आणि त्याच्यात काय होते, हॉटेलवर राहते गिराईक भरपूर, मग हातरात गाव गाव ते असं बेसन गिसन करतो तुम्ही, कामात राहते तुम्ही, तर त्याच्यात मला काय तुमचा फोन उचलणं होत नाही, उचलला तर इकून तिकून बोलणं होत नाही पोटभर. तर तुम्ही मला डायरेक्ट काही अडचण असली तर कमेंट टाकत जा आणि मी तुम्हाला त्या कमेंटमधूनच तुमचं उत्तर देत जाईल बरं का. तर अशी करावं लागते बा चिया पिकाची पद्धत. आणि त्याला लय लय पाणी द्यावं लागते, 7-8 पाणी 10 पाणी दिले समजा, रान पाहून समजा चांगलं रान जर असलं तर 8 पाण्यात बी निघते, आणि हलकं भारी रान असलं तर याला मी 10 पाणी दिले होते. तर हलकं रान आहे असं मुरमाचं आहे, जरा वाहतच ते लेखाचं.
आता तुम्ही म्हणसाल नागेश भाऊ चिया विकायचा कुठं, तर याला आपण विकू शकतो. कंपनीकडून जर बियाणं घेतलं तर कंपनीवालाच घेऊन जाते तुमचा चिया. म्हणजे तुम्हाला तिथं त्याचं एक 10-12 गाव मिळून त्याचं एक हे असते, तिथे एक ठरवतात, ती जागा असते की बुवा आपण इथं चिया सगळा जमा करायचा, मग तिथं तुम्ही घेऊन जाता. त्याचा भाव 10,000पासून 20,000 आहे ते. महा 12,000ने गेला होता बरं का. तसं पेरायले काय हरकत नाही. विशेष म्हणजे त्याला कोणी खात नाही, ढोर नाही, बकरी नाही, <clears throat> वानेर नाही, रोई नाही, रानडुक्कर नाही. त्याचा इतका उग्र वास येते की त्याच्यात कोणी जात बी नाही. म्हणजे आणि त्याच्यापासून फायदा जर म्हणलं ते मेडिकल वनस्पती आहे, <clears throat> त्याच्यामुळे त्याला काहीच खात नाही. आणि बारीक असते आपलं, तिळाहून बी बारीक असते. एकरी 2 किलो लागते, खतात मिसळून पेरायचं. ट्रॅक्टरनं पेरू शकता. ट्रॅक्टरनं म्हणजे <clears throat> एकदम पतलं बियाणं लावायचं, एकरी 2 किलो 2 पोते खतात मिसळून टाकायचा. मस्त येते पहा चिया.